ओम नम शिवाय. नमस्कार मित्रांनो, आपण श्रवण करत आहात नागपंचमीची कहाणी. आटपाट नगर होतं. तिथं एक शेतकरी होता. त्याच्या शेतात नागाचं वारूळ होतं. श्रावणातील नागपंचमीचा दिवस होता. शेतकरी शेत नांगरू लागला. नांगराचा फाळ वारुळाला लागला. नागाच्या पिलांना जखम झाली, त्यामुळे ती मरून गेली. काही वेळानं नागिन आली. तिची पिलं शोधू लागली. बघते तर वारूळ नाही अन पिलंही नाही. शेतात तिला नांगर दिसला. रक्तानं भरलेला फाळ दिसला. झालेला प्रकार तिच्या लक्षात आला. शेतकऱ्याच्या फाळाने आपला निर्वंश केला, आपणही त्याचा निर्वंश करायचा असे तिने ठरवले. संतापानं नागिन शेतकऱ्याच्या घरात शिरली. शेतकरी, त्याची बायको, मुलं, लेकी, सुना घरात होती. सर्वांना तिनं दंश केला. शेतकऱ्याच्या तिनं निर्वंश केला. शेतकऱ्याची एक मुलगी परगावी होती. नागिन फारच संतापली. लगेच नागिन परगावी गेली. मुलीच्या ती घरी आली. मुलगी नागपूजा करीत होती. पाटावर नागनागिन नव नागकुळं काढली होती. मोठ्या श्रद्धेने लाह्या दुधाचा नैवेद्य दाखवीत होती. दूध पिऊन नागिनीची भूक भागली. सारं विसरून ती संतुष्ट झाली. खरं रूप घेऊन ती उभी राहिली. मुलगी म्हणाली, तू कोण बाई? तुझे आईवडील कुठं आहेत? बाई म्हणाली, मी आहे नागिन, घाबरू नकोस, नाही होत वाघीण. झाला प्रकार तिने सांगितला. मुलीने तिला वसा मागितला. नागिन म्हणाली, पूजेने मी खुश झाले, हत्येचा प्रकार विसरून गेले. आता तुला देते वसा, विसरू नको. आजची आहे नागपंचमी. आज तळलेले खाऊ नये आणि शेतात जमीन खणू नये. भाज्या आज चिरू नये, तव्यावर काही भिजू नये. अन देते अमृताची कुपी, तुम्हा देईन संजीवनाची खुशी. मुलगी ती घेऊन लगेचच माहेरी आली. सर्वांच्या मुखात तिनं अमृत घातलं. सर्व जिवंत झाली. सर्वांना खूप आनंद झाला. घडलेली सर्व हकीकत तिने वडिलांना सांगितली. तेव्हा वडिलांनी विचारलं, हे व्रत कसं करावं? मुलीनं व्रताचा विधी सगळ्यांना समजावून सांगितला. कितीही दुष्ट प्राणी असला आणि आपण जर त्याची आराधना केली तर तो संतुष्ट होतो. तेव्हापासून शेतकरी नागपंचमी पाळू लागला. जशी नागिन तिला प्रसन्न झाली तशी तुम्हा आम्हा ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी सुफळ संपूर्ण. धन्यवाद.